एकीला हाय आणि दुसरीला बाय करणारा नको. अगदी माझ्या लेकीला त्याने जे असेल चटणी भाकर ती सुखात मध्ये खाऊ घालावी, अगदी प्रेमाने तिचा सांभाळ करावा, तिच्या विचारांनाही त्याने प्राधान्य द्यावं, तिच्या विचारांना सुद्धा घरामध्ये तेवढंच प्राधान्य असावं जेवढं त्याच्या आईला विचार मांडण्याचं आहे, जेवढं त्याच्या बहिणीला विचार मांडण्याचं आहे. असं मी घर शोधणार माझ्या मुलीसाठी. मला फार पैशावाला नाही, नाही असं काही नाही, परंतु माझ्या लेकीला जीव लावणारा हवाय, प्रामाणिक हवाय, असा मी बघणार बाबा, असं नाही. अगदी आता हे प्रकार झाल्यापासून मी आत्ता गावी गेले तर गावी सुद्धा खूप जण मला विचारत होते, लग्न करायचं नाही का? आमच्याकडची पद्धत आहे, मुलगी अठरा वर्षाची झाली की लग्न करून टाकतात, अजूनही आहे पद्धत आमच्या गावाकडची. एकवीस वर्ष म्हणजे ओके, लग्नाचं वय झालं तिचं. जास्तीत जास्त बावीस तेवीस, तेवीसच्या वर आमच्याकडे जाऊ देत नाही. मला वाटतं ओके, योग्य आहे ते. तेवीस वर्षापर्यंत मुलीचं लग्न लावून द्यावं, आईवडिलांनाही त्रास नाही, तिलाही नाही. काय पंचवीस आणि सव्वीस असतात काय, कधी अर्ध वय झाल्यावर करताय का, काही गरज नाही. बावीस तेवीस नंतर मुलीचं लग्न करून द्यावं. प्रत्येकाला मी सांगत होते, मला माझे नातेवाईक विचारत होते की स्थळ तुला कसं हवंय तुझ्या मुलीसाठी, मुलगा कसा हवाय आम्हाला सांग, म्हणजे तसं आलं म्हणजे आम्ही बघू. आणि मी हेच सांगत होते त्यांना. अगदी असे असे येत होते ना की एकही रुपया तुम्ही देऊ नका, फक्त मुलगी आणि नारळ द्या. नाही, मला ज्या वेळ म्हणजे अजून माझी मुलगी काही एवढी फार वयातनं गेली नाहीये, ज्या वेळेला करायचं त्यावेळेला मी तिचा योग्य जो-, जोडीदार कसा हवा मी ते नातेवाईकांना सांगत होते. आणि अगदी काही नातेवाईकांना राग येत होता, काही ना-, नातेवाईक हसत होते की असं स्थळ, हो तसं मी बघणार आणि तशाच ठिकाणी मी देणार. अगदी पन्नास एकरवाला आला, शंभर एकर आहे त्याच्याकडे, मुलगा इंजिनियर आहे, नको मला, कारण माझी लेक काय शेतात जाणार नाही, जे खरं आहे ते. एखादी शेतकऱ्याची मुलगी जाऊ दे ना त्या घरामध्ये, जाऊ दे, करू दे, राहू दे तिला, कारण त्या मुलीला शेतीची सगळी कामं येत आहेत. मग तिला, तिला करा ना तुम्ही, काय गरज आहे फार देखणीच असावी नाही का, शहरातलीच असावी. शहरातल्या मुली ज्या आहेत ना, ज्या गावी नाही काम करू शकत त्यांना नाही सवय, त्या तुम्ही इकडे ज्या, ज्या गावच्या मुली आहेत ना त्या गावाकडच्या द्या. गावाकडच्या मुलींना कशाला शहराची ओढ असावी, नसावी. तुम्हाला छान कामं येत आहेत ना शेतातली, शेतकरी नवरा बघा, शेतकरी मुलं पण काही कमी नाही आहेत. एक दिव-, दिवस असा येईल, तुम्हाला सांगते, एक दिवस कुठला तरी मला वाटतं मुळशी पॅटर्न पिक्चरचा कोण आहे तो डायरेक्टर, त्याचं वक्तव्य आहे बघा, अं, त्याची बाईट आहे एका चॅनलला की एक दिवस असा येईल ना की या देशामध्ये फक्त शेतकरी ना, हा एकमेव हा असणारे शेतकरी रॉयल आणि श्रीमंत, बाकी सगळे भिकारी, त्याच्या एवढा श्रीमंत कोणीच नसणार आहे. एक दिवस असा येईल आणि खरंच येईल, तो लवकरच येईल. शेतकऱ्यांना जे तुच्छ समजतात ना त्यांना कळेल. तर अशा पद्धतीत आजचा विषय होता की बाबा चूक कुणाची, तर चूक मी तरी म्हणेल की चूक ही नव्वद टक्के मुलीकडच्या नातेवाईकांची असेल किंवा मुलीच्या आईवडिलांची असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय होतं माहिती आहे, आपल्या समाजामध्ये ही फार घाण पद्धत आहे की बाबा मुलगी बघायला गेले ते तीन चार भाऊ असतील, चुलत भाऊ असतील, वाडा असेल त्यांचा, यांची मुलगी बघायला गेली आणि मुलाचं जर घरी चांगलं असेल ना, याने जर म्हटलं ना मी लाख रुपये देतो, तर तो म्हणेल मी चार लाख देतो, माझी करा. अरे ज्या वेळेला तो हुंडा मागतो ना आणि यांनी नकार दिला ना, तर तुम्ही सुद्धा नकारच द्या, नाही आम्हालाही नाही द्यायची. पण नाही, आपला समाज आहे ना खेकडा आहे खेकडा, तो नाही म्हणतो ये माझ्याकडे मी देतो ना, हाय माझी. त्यामुळे जे काय आत्ता हे करतायत ना आचारसंहिता, मराठा समाजाच्या लग लग्न कसे व्हावेत अगदी साध्या पद्धतीमध्ये, कमी लोकांमध्ये, जास्त तामझाम नसावा, ते प्री प्री वेडिंग म्हणजे वगैरे नसावं असं. तर तुम्ही कितीही मांडलं ना तरी ते जे व्हायचं ते होणारच आहे बघा. हां, ज्यांना जो खर्च करायचा तो ते करणारच आहे, ते करणारच आहे. मला असं वाटतं नाही का या गोष्टींवर नाही बंधनं आणावीत, शेवटी ज्याचं त्याचं नाही का ती एक आठवण असते, कारण आयुष्याचं फार मोठं हे असतं तो तो दिवस म्हणजे फार महत्त्वाचा असतो की दोघांनाही पूर्ण आयुष्य सोबत काढायचं असतं. ज्याची ऐपत असेल त्याला करू दे प्री वेडिंग वगैरे, परंतु मला असं वाटतं की जे तुम्ही हे मांडलंय ना की बाबा देणं घेणं या गोष्टी नसाव्यात. लग्न किती माणसांमध्ये हेही आवडलं मला की बाबा हा लग्न कमी माणसांमध्ये असावं, हा काही गरज नाहीये दहा हजार पंधरा हजार बोलवायचे. मी लांबचं नाही सांगत हो, आत्ता माझ्या बहिणीच्या मुलीचा साखरपुडा झाला, किती लोक यावे साखरपुड्याला? बाराशे लोक, बाराशे पाहुणे साखरपुड्याला होते. मला सांगा लग्नाला किती येतील? मी शॉक झाले ते बघून. म्हटलं ए लग्न त्या साखरपुड्यामध्ये बऱ्याच जणांची मागणी होती पाहुण्यांची की बाबा समजावत होते की तुम्ही लग्नच उरकून टाका, पण शेवटी ज्याचं त्याचं असतं. तिच्या आजोबांचं म्हणणं होतं आम्हाला मुलगी नाहीये, आम्हाला मुलगी नाहीये म्हणत होते तिचे आजोबा, आणि माझी नात ही आमच्या घरातली पहिलीच आहे, त्यामुळं आम्हाला लग्न लावून द्यायचं आहे, एकच आहे आम्हाला ते नात, म्हणजे आणखी एक तिची बहीण आणि ती दोघी जण, चुलत बहीण आणि माझ्या बहिणीची मुलगी असं. तर म्हणजे खरंच आहे खूप इतके पाहुणे बापरे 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 विचारायलाच नको. तर अशा पद्धतीमध्ये काही ज्या आचारसंहिता आता लागू केलेल्या आहेत तर मला वाटतं ते आपण त्या आचारसंहितेचं पालन पालन करावं मराठा समाजाने. परंतु त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी ला टाकल्या आहेत ना प्री वेडिंग वगैरे, तर हे करू दे, ज्याला ऐपत असेल त्याचे त्याचे त्यांच्या त्यांच्या आठवणी त्यांना जतन करायच्या आहेत त्यांना त्यांना करू दे. फक्त हा तो तामझाम ते पार राव काय सांगायचं, काय ते स्टेज उभारतात लग्नासाठी, भयंकर त्या स्टेजलाच काय सांगायचं तुम्हाला, पन्नास पन्नास लाख आणि एक एक कोटी त्या स्टेजचा खर्च असतो. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या टाळाव्यात. आणि मला वाटतं मुलीच्या आईवडिलांनी आता स्ट्रिक्ट राहावं, फार गरज आहे त्याची, आता खरंच गरज आहे त्याची. ज्या वेळेला सोशल मीडिया बघत असते, यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, आणि तिचा फोटो ज्या वेळेला पुढे येतो ना, पोटात गोळा उठतो मला सांगा, आज अवस्था कोण आपण, तुम्ही असेल मी असेल, कोण आहोत आपण? आपली अवस्था जर अशी आहे तर तिच्या वडिलांची काय असेल मला सांगा ना. तिच्या आईची काय असेल, जी जन्मदाती आई आहे ना, त्या आईची अवस्था काय असेल, काय तिच्या मनामध्ये घालमेल होत असेल, काय तिचा जीव म्हणत असेल की एवढी सोन्यासारखी लेक त्यांनी गमावली. जे घडलंय ना ह्याची भरपाई कधीच होऊ शकत नाही. मी खूप वेळा बोलते की कदाचित सगळ्यांना सगळी नाती भेटतील, परंतु त्या आई वडिलांना त्यांची लेक भेटणार नाही आणि त्या लेकराला त्यांची आई भेटणार नाही. फार फार भयंकर घडलंय जे झालं ते, हे नको घडायला असं. परंतु याला जबाबदार आई वडील आहेत आणि मला वाटतं त्याचबरोबर नातेवाईक सुद्धा, नातेवाईकांनी सुद्धा, अगदी त्या मुलीची मावशी असेल, मामा असेल, तिची मोठी बहीण असेल, तिचा काका असेल, बापाने जर निर्णय घेतला ना तरी त्यांना तुम्ही अडवा, नाही नाही द्यायचं नाही, हुंडा मागतोय, त्याची मागणी इतकी आहे, अजिबात आपली मुलगी द्यायची नाही. अरे विकताय का मुलीला तुम्ही, विकताय का मला सांगा ना. म्हणजे काय माहिती का, मला हुंडा घेणाऱ्या मुलांना सांगायचंय की अरे तिच्या बापाने ना तुम्हाला विकत घेतलेलं आहे, खरं या मुलांना विकत घेतलेलं आहे तिच्या बापाने, तुम्हाला विकत घेतलेलं आहे तिने, लक्षात घ्या, हुंडा घेणारे आहेत ना, तुम्हाला विकत घेतलेलं आहे. मी मागे अशीच पोस्ट टाकली होती आणि त्यावेळेवर लोक लोकांच्या प्रतिक्रिया आल्या, तर असं कसं म्हणता, त्याच्या बापाला काय खर्च लागला नाही का, त्याला इतकं लहानाचं मोठं करायला, त्याला शिक्षणाला, आणि अशीच का मग ती देऊन टाकायची का, म्हणजे त्यांची मुलगी घरात आणायची का? बरं मग हिच्या बापाला खर्च नाही लागला का? बरं हिच्या बापाचं, अरे त्याच्या बापाचं काहीच नाही चाललंय, त्यांच्या घरामध्ये येते एक जण आणि त्यांच्या घराचा स्वर्ग बनवतीये, पण हिच्या बापाचं घर खाली होतंय. जिला नऊ महिने नऊ दिवस त्या आईने तिच्या गर्भामध्ये वाढवलंय, अगदी तळहाताच्या फोडासारखं तिला जपलंय, अगदी एका सेकंदात मध्ये काळजाचा तुकडा तोडून द्यावा लागतो हो त्यांना. लाज नाही वाटत अशा कमेंट करायला? अशा प्रवृत्तीची माणसं कशी काय जन्माला येऊ शकतात मला सांगा ना. आपल्या देशामध्ये आहेत आहेत अशा वृत्तीची माणसं. फार भयंकर परिस्थिती आहे. हो रे अंकेश, फार भयंकर परिस्थिती आहे. मला माझं लाईव्ह बघणारे किंवा माझे व्हिडिओ बघणारे जे माझे बांधव आहेत ना, त्यांनाही सांगायचे की बाबांनो रे, आपल्याही घरात आई बहीण आहे, तुम्हीही हुंडा घेऊ नका आणि तुम्ही देऊ नका. तुमच्या घरात बहीण असेल ना, का कशासाठी? अरे त्यांच्या ज्यांची ऐपत नाहीये ना बायको घरात आणण्याची, बिना लग्नाची राहा की मरा ना, बिना लग्नाची मरा ना, द्या ना म्हसोबाला सोडून. हिंडा यांना मुलीचं देऊ नका. आणि आता आमचे इंदुरीकर बाबा ना हे पंधरा वर्षापासून बोलतायत की एक काळ असा येईल ना, मरसान मुलीसाठी तुम्ही फुकट कराल, फुकट तरी देणार नाही तुम्हाला कोणी. आणि आत्ताची परिस्थिती तशीच आहे. हो, तशीच आहे. अगदी माझ्या, आता माझी मुलगी एकवीस वर्षाची आहे, तिलाही बरेच स्थळ येत आहेत. अगदी करोडपती अब्जोपती नाही देत मी. हा, मला माझी लेक आहे ना, ज्या घरातमध्ये जाईल ना तिथं मला तिला मनमोकळेपणाने बोलता आलं, मला भीती नाही वाटली पाहिजे त्या लोकांची, जे माझ्यापेक्षा मोठे नाही. त्या घराची माणुसकी मी बघ बघणार आहे, त्या घरातमध्ये माणूस किती किती आहे त्या लोकांना. हा, समाजासाठी त्यांचं काय कर्तृत्व, मी सगळ्या या गोष्टी बघणार आहे. हा, मुलगा कसा आहे निर्व्यसनी तर बघणारच मी, परंतु विनाकारण त्याने कुणाला त्रास द्यायला नको. आणि बाकीच्या गोष्टी तर तुम्हाला सांगायला काही काय आत्ता चाललेलं आहे ते, कारण तुमच्या मुलीला अगदी सहज नेतील बघा, सहज. मुलींची संख्या फार कमी झाली हो आता. या हिचंही जे लग्न झालेलं होतं आपल्या वैष्णवीचं, हिचंही आत्ताच्या काळात झालेलं हो, फार काय जुन्या काळात नाही झालेलं. इतकं तिच्या वडिलांनी कदाचित कन्यादान म्हणून दिले असेल, पण त्यांना त्याचे भोग किती भोगावे लागलेत बघा, मला सांगा किती वाईट त्याचे परिणाम, की इतकं देऊन सुद्धा त्या लेकीला. फार कठीण आहे हो, फार कठीण आहे सर्व काही. सो चला, आजचा विषय हा आपला हाच होता, हरकत नाही. मस्त खा स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद राष्ट्र.